बरं, चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने पनीरची भाजी कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. तर इथे मी बारीक चिरून कांदा, टोमॅटो आणि थोडेसे काजू आणि थोडीशी लसूण छान अशी तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे भाजूनच घ्यायचे. मी त्याचा मसाला बनवायचा आपल्याला. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य काढून घेतलं, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आणि थोडंसं पाणी ओतून मिक्सरला छान फिरवून घेतलं. त्यानंतर इथे पनीरचे तुकडे करून घेतले आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून पनीर आपल्याला असं थोडंसं भाजून घ्यायचं, जास्त पण भाजायचं नाही. तर इथे मी असं थोडे थोडे करत पनीर भाजून घेतलेत अगदी नॉर्मल. आणि नंतर त्याच कढईमध्ये पुन्हा आपण काजू पण भाजून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काजू टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी त्याच कढईमध्ये थोड्याशा तेलामध्येच काजू परतून घेतले. त्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये तेच तेल ओतून घेतलं आणि त्याच्यानंतर फोडणीची तयारी केली. तर इथे काजू, पनीर आणि मटार मी असं क तयारी करून घेतले. त्या साईडला मसाला आहे आणि इकडे तेलसुद्धा गरम होतं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये अमूल बटर टाकलं आहे. तर इथे थोडंसं ना त्याच्यामध्ये असं पाणी होतं, त्यामुळे अंगावरती उडालं. त्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आणि बटर पण एकदम वितळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाला ओतून घ्यायचा. तर हा मी पनीरचा जो मसाला बनवला होता, जो मी आधी सांगितला तोच आहे आणि तो आता आपल्याला त्या बटर आणि तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एकदम एकत्र असं छान असं ढवळून घ्यायचं, जेणेकरून त्याला अजून तेल आणि बटर सुटेपर्यंत. तर त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी थोडीशी हळद टाकली आहे आणि तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तसं तिखट ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी दीड चमचा तिखट ॲड करून घेतलं आहे आणि ते पण आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा छान उकळ काढायची मसाल्याला, जेणेकरून मसाला पण छान असा शिजतो. त्यानंतर त्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकून घेतला आहे, जो मी घरच्या घरीच बनवला आहे. तर इथे बघू शकता मसाल्याला किती छान रंग आला आहे. तर इथे सगळे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आणि इथे त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं. आणि वरून थोडीशी कसुरी मेथी आता टाकली आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे पनीरची भाजी बनवून बघा आणि मी केलेली रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी आता छान असं मिक्स करून झाल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनटासाठी थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून छान असं तेल सुटेल मसाल्याला आणि ते मसाला आपला खूप छान पद्धतीने शिजलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता एकदम ग्रेव्ही एकदम जशी पाहिजे तशी तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये धुतलेले मटार टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर मटार टाकू शकता, नाहीतर नुसती काजू आणि पनीरची भाजीसुद्धा खूप छान लागते. तर इथे मी थोडेसे मटार टाकून घेतले, ते पण छान असे मिक्स करून घ्यायचे. मटार शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, पण परतून घेतल्यामुळे पटकन शिजतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण काजू जे भाजून घेतले होते ते टाकून घ्यायचे, ते सुद्धा त्या मसाल्यामध्ये पूर्ण एकत्र करून घ्यायचे. पूर्ण मसाला त्या काजूला आणि मटरला लागला पाहिजे. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने मी इथे दोन वाटी पाणी ओतून घेतलं आहे, जेणेकरून मसाला थोडासा शिजेल, म्हणजे मसाल्यातून काजू आणि मटार शिजले जातील. आणि अशा प्रकारे ग्रेव्ही छान अशी उकळून घ्यायची. तर इथे मी अजून एक वाटी पाणी टाकून घेतलं आहे.